नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, kalabharti art of teachingमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, सर्वजण वेगवेगळ्या प्रोफेशनल कोर्सच्या संदर्भातलं असणारे CAP रजिस्ट्रेशन आता फिलअप करत आहे. मात्र फिलअप केल्यानंतर कॅप राऊंडसाठी जो आपण महत्त्वाचं रजिस्ट्रेशन करीत आहे, मग आपण रजिस्ट्रेशन केलेलं ॲप्लिकेशन्स खरोखरच सबमिट झालं किंवा नाही या संदर्भातले अनेक प्रश्न जे आहेत ते विद्यार्थी विचारत आहे. विद्यार्थी मित्रांनो, एकदा तुम्ही फॉर्म रजिस्ट्रेशन केल्यानंतर तो फॉर्म तुमच्याच लॉग इन IDमधून तो डॉक्युमेंटसह व्हेरीफाईड झालेला आहे किंवा नाही किंवा पार्शियल व्हेरीफाईड झालेला आहे किंवा नाही या संदर्भात माहिती घेणं गरजेचं आहे. त्याचं कारण असं आहे विद्यार्थी मित्रांनो की व्हेरीफाईड झालेला असेल किंवा पार्शली व्हेरीफाईड झालेला असेल तर त्यानंतरच तुम्हाला खऱ्या अर्थाने सब्जेक्ट सिलेक्शन, B.Ed.च्या संदर्भात सब्जेक्ट सिलेक्शन किंवा कॉलेज ऑप्शन्स फॉर्म जे आहे ते भरावे लागणार आहे. त्यामुळे तुमचा कॅप राऊंडचा फॉर्म सबमिट झालेला आहे किंवा नाही याची खात्री करणं गरजेचं आहे. त्यामुळं तुमच्या लॉग इन IDमध्ये ही बाब जी आहे तुम्ही स्वतः चेक करणं गरजेचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा एक प्रश्न आहे, जर तुम्ही पूर्ण टोटल रजिस्ट्रेशन किती झालेले आहे महाराष्ट्राचे हे जर पाहायचं असेल तर तुम्हाला CET सेलवर अधिकृत वेबसाईटवर जाऊन ही माहिती त्या ठिकाणी घेता येते की पूर्ण महाराष्ट्रामध्ये रजिस्ट्रेशन किती झालेलं आहे, त्यानंतर ॲप्लिकेशन लॉक किती झालेले आहे, त्यानंतर ॲप्लिकेशन व्हेरीफाईड किती झालेले आहे, याची संख्या आपल्याला या ठिकाणी दिसते. आणि ऑप्शन्स लॉक, आता इथं ऑप्शन्स लॉक 0 आहे. जोपर्यंत हा व्हिडिओ मी तयार करत होतो त्या क्षणापासून 0 इथं दाखवत आहे. याचा अर्थ असा आहे विद्यार्थी मित्रांनो की कॉलेज ऑप्शन्स जे आहे ते अजून लॉक कोणाचेही झालेले नाही. शिवाय जर त्याच्या पुढचा जर तुम्ही आयकॉन पाहिला तर ॲप्रूव्ड कॉलेज त्या ठिकाणी 0 आहे. याचा अर्थ असा आहे की एकूण महाराष्ट्रातले सर्व ॲप्रूव्ड कॉलेज जे CET सेलच्या प्रोसेसमध्ये येणार आहेत अशांची संख्या सध्या तरी 0 दाखवत आहे. याचा अर्थ ज्यावेळेस या ठिकाणी महाराष्ट्रातल्या सर्व B.Ed कॉलेजची संख्या त्या ठिकाणी येईल त्यानंतरच तुम्हाला कॉलेज ऑप्शन्स आणि सब्जेक्ट सिलेक्शन करावं लागणार आहे. आता प्रश्न असा आहे की सब्जेक्ट सिलेक्शन आणि कॉलेज ऑप्शन्सच मागं का ठेवलेले आहे? विद्यार्थी मित्रांनो, सब्जेक्ट सिलेक्शन हे यासाठी महत्त्वाचं आहे की ज्या कॉलेजमध्ये तुम्ही प्रवेश घेऊ इच्छिता किंवा जे कॉलेज तुम्हाला ऑप्शन्स म्हणून द्यायचे आहे तर त्या कॉलेजमध्ये कोणकोणते फॅकल्टी आहे, कोणकोणते विषय आहेत, कोणकोणते मेथडॉलॉजी आहे हे त्या कॉलेजवरूनच ठरत असतं. त्यामुळं आता सध्या आपण प्रोफाईलमध्ये की केवळ आपल्या ग्रॅज्युएशनवरचं स्पेशलायझेशन आपण इंडिकेट करतो किंवा आपले विषय त्या ठिकाणी इंडिकेट करतो. मात्र कॉलेज ॲप्रूव्ड झाल्यानंतर त्या त्या कॉलेजनुसार आपल्याला फॅकल्टी, त्या त्या कॉलेजनुसार आपल्याला सब्जेक्ट सिलेक्शन हे या ठिकाणी द्यावं लागणार आहे. आणि आज रोजी हा व्हिडिओ तयार करेपर्यंत या ठिकाणी 0 0 आहे. याचा अर्थ की आपला डॉक्युमेंट किंवा आपल्या डॉक्युमेंटसह आपण जे CAP रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्या कॅप रजिस्ट्रेशनच्या व्हेरीफायनंतर, डॉक्युमेंटच्या व्हेरीफायनंतर आपल्याला या ठिकाणी कॉलेज ऑप्शन्स आणि सब्जेक्ट सिलेक्शन जे आहे ते आपल्याला द्यावे लागणार आहे. हा महत्त्वाचा मुद्दा जो आहे तुम्हाला लक्षात घेणं गरजेचं आहे.
शिवाय विद्यार्थी मित्रांनो, अनेक विद्यार्थ्यांचे पार्शली व्हेरीफाईड आहे. याचा अर्थ असा आहे की तुमचा अंशतः काहीतरी त्रुटी आहे, अंशतः काहीतरी त्रुटी आहे जे तुम्हाला नंतर एडिट करण्याची संधी मिळू शकते, त्यामुळं घाबरून जाण्याचं कारण नाही. यासह अनेक जे प्रश्न आहेत, ज्या प्रश्नांना घेऊन आपल्याला एक प्रश्न पडतो की माझं केलेलं रजिस्ट्रेशन कॅप राऊंडसाठी ते व्हेरीफाय झालेलं आहे, सबमिट झालेलं आहे, या संदर्भातसुद्धा काही प्रश्न विद्यार्थ्यांचे आहे. विद्यार्थी मित्रांनो, ते प्रश्न पुढे घेऊन जाण्या अगोदर एक विनंती आहे की ही माहिती खरोखरच तुम्हाला आवडत असेल आणि तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कारण बहुतांशी सर्व विद्यार्थी वॉच करतात, लाईक करतात, मात्र सबस्क्राईब करत नाही. तर एक विनंती आहे विद्यार्थी मित्रांनो की नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या गरजू असणाऱ्या मित्रांसाठी नक्की अवश्य पाठवा. चला तर आपण पुढच्या स्लाईडला सुरुवात करूया. एक प्रश्न विचारलेला आहे, सर मी टेट एक्झाम दिली आहे आणि आता मला B.Ed.साठी ॲडमिशन घ्यायची आहे, तर मी ॲडमिशन घेऊ काय? जर मला टेटमधून जॉब मिळाला तर मला B.Ed. सोडून द्यावं लागेल काय, की कंटिन्यू करता येईल B.Ed. job लागल्यानंतरसुद्धा? आता खरं तर एक गोष्ट लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो की यामध्ये TAIT हे एक्झाम जर त्यांनी दिलेली असेल तर अर्थात त्यांचं D.Ed. जे आहे ते पूर्ण झालेलं असेल, कारण ग्रॅज्युएशन लेवलवरच आपल्याला TAIT हे देता येत नाही. मात्र D.Ed. झाल्यानंतरसुद्धा जर तुम्ही B.Ed. घेऊ इच्छित असाल आणि तुम्हाला गव्हर्नमेंट जॉब मिळत असेल तर साधा प्रश्न हा आहे की आपण B.Ed. करतोय तरी कशासाठी? आपण जॉबसाठीच करतोय. जर जॉब आपल्याला ऑलरेडी मिळत असेल तर नक्कीच तुम्हाला त्या ठिकाणी B.Ed.साठी थांबावं लागणार आहे आणि पुढचा जो काही जॉब मिळेल तो घेऊन तुम्हाला पुढे जावं लागणार आहे. पुढचा प्रश्न विचारलेला आहे, सर CETचा फॉर्म भरताना पर्सेंटेज 68 टाकले होते आणि आता 65 येत आहे, कॅप फॉर्ममध्ये त्यामुळे पार्शली व्हेरीफाईड दाखवत आहे, प्लीज सांगा. आता एक गोष्ट लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो की जेव्हा तुम्ही फॉर्म भरता तेव्हा तुम्हाला जागृत राहणं गरजेचं आहे. जर तुम्ही जागृत असाल तरच तुम्हाला अनेक गोष्टी कळू शकतात, कारण यासारख्या काही त्रुटी अवधानाने घडत असतात. त्यामुळे तुमचे 68 आणि 65 जवळजवळ 3 मार्कांचा फरक आहे. तर मी या ठिकाणी एकच एक सल्ला देईल, ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरता, ज्यावेळेस तुम्ही डॉक्युमेंट अपलोड करता, ज्यावेळेस योग्य ती माहिती भरता तर ती प्रॉपर भरणं गरजेचं आहे, विचार करून भरणे गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला ॲप्लिकेशन आपण जेव्हा प्रिंटआउट घेऊ त्यामध्ये आपल्याला त्रुटी दिसणार नाही. हा महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न विचारलेला आहे की व्हेरी गुड इन्फॉर्मेशन सर, माझं पार्शली व्हेरीफाईड येत आहे, नॉन क्रिमिलियर 31 मार्च 2025पर्यंत आहे माझे, तर ॲडमिशन प्रोसेससाठी काही प्रॉब्लेम येईल का? आता एक गोष्ट लक्षात घ्या, शैक्षणिक वर्ष जर मार्च झालेला असेल आणि आता मार्चनंतर तुमचं पुढची डेट जी आहे ती महत्त्वपूर्ण असणार आहे. ज्यावेळेस तुम्हाला ॲडमिशन किंवा कॉलेज अलॉट होईल त्यावेळेस इन इयरमधला किंवा शैक्षणिक वर्ष जे चालू आहे त्यामधला असणं गरजेचं आहे. त्यामुळं तुम्हाला नॉन क्रिमिलियर जे आहे त्याची 31 मार्चची त्या ठिकाणी बदलून घ्यावं लागणार आहे, कारण बदलून जर घेतलं तरच ॲडमिशनच्या वेळेस तुम्हाला करंट असणारं जे आहे, लेटेस्ट असणारं जे आहे ते त्या ठिकाणी करता येऊ शकतं. तुम्ही नॉन क्रिमिलियरला अर्ज करा आणि ज्यावेळेस कॉलेज अलॉट होईल याचा बराच कालावधी पुढे जाणार आहे, तोपर्यंत तुम्ही पावती त्या ठिकाणी दाखवू शकता. हा महत्त्वाचा मुद्दा.
पुढचा प्रश्न आहे, सर माझं स्पेशलायझेशन इंग्लिश होतं ग्रॅज्युएशनमध्ये, मग B.Ed. कोर्समध्ये मला फक्त इंग्लिश विषय शिकवायला जाईल का? अर्थातच तुम्ही जर स्पेशलायझेशन इंग्लिश केलेलं असेल तर तुम्हाला इंग्लिश आणि एक लँग्वेज तर तुमची इंग्लिश आहेच आणि एक सोशल सायन्सचा एक सब्जेक्ट अर्थात इंग्लिश हिस्ट्री किंवा इंग्लिश जॉग्रफी अशी मेथडॉलॉजी तुम्हाला मिळू शकते. पुढचा प्रश्न आहे, सर माझी SC category caste Buddhist आहे आणि मी CAP रजिस्ट्रेशन करताना मायनॉरिटी ऑप्शनवर नो केलं आहे, तर मला रिझर्वेशन मिळेल का? जर तुम्हाला SC कॅटेगरीमध्ये तुमचं कास्ट सर्टिफिकेट आणि कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट असेल तर तुम्हाला स्कॉलरशिपसाठी किंवा रिझर्वेशनसाठी काही अडचण येणार नाही. आता मायनॉरिटी म्हटलं तर बुद्धिस्ट हे मायनॉरिटी कॅटेगरीमध्ये जरी येत असले आणि आपल्याला कोणता तरी एक लाभ घ्यायचा आहे किंवा एक क्लेम घ्यायचा आहे, एक तर तुम्ही कॅटेगरीमधून असणारी गोष्ट जी आहे त्याचा लाभ घेऊ शकता किंवा मायनॉरिटी असल्याने त्याचा लाभ त्या ठिकाणी घेऊ शकता. त्यामुळं क्लेम करण्यासाठी आपल्याला रिझर्वेशन मोड जो आहे किंवा कॅटेगरी जो आहे तो महत्त्वाचा आहे. आता बुद्धिस्ट या ऑप्शनवर मायनॉरिटीचा तुम्ही नो केलेला असेल, जेव्हा अल्फाबेटिकल मेरिट लिस्ट लागेल आणि काही त्रुटी किंवा काही चेंजेस आपल्याला जर करायचे असेल तर आपल्याला एडिटचा ऑप्शन त्या ठिकाणी येईल आणि केवळ 2 किंवा 3 दिवसच तो ऑप्शन असतो. त्यावेळेस आपल्याला थोडंसं अलर्ट राहून आपल्याला त्या ठिकाणी आवश्यक ते चेंजेस करणं गरजेचं आहे. मात्र एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही जर मायनॉरिटीमध्ये असाल तर मायनॉरिटीच्या संदर्भातले कागदपत्र तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. बुद्धिस्ट हे तुमच्या TCमध्ये कास्ट आणि सबकास्टमध्ये मेन्शनिंग करणं गरजेचं आहे. तुम्ही मायनॉरिटीमध्ये आहात तिथं येस असणं गरजेचं आहे. या फॉर्मॅलिटी त्या ठिकाणी गरजेच्या राहणार आहे. पुढचा प्रश्न विचारलेला आहे, सर ऑप्शन्स फॉर्म कधी चालू होणार आहे? आता मी हे सांगितलेलं आहे, जोपर्यंत सगळ्या अप्रूव्ड कॉलेजची लिस्ट जी आहे किंवा नावे जे आहे त्याची संख्या जी आहे ती CET sale त्या ठिकाणी प्रेझेंट करत नाही तोपर्यंत आपल्याला कॉलेज ऑप्शन जे आहे ते भरता येणार नाही. मात्र भरल्यानंतर काही दिवसाचा कालावधी आपल्याला त्या ठिकाणी कॉलेज निवडीसाठी आणि एक प्रकारे सब्जेक्ट सिलेक्शनसाठी मिळू शकतो. पुढचा प्रश्न विचारलेला आहे, सर माझं BA English, Marathi, history, economics, political science हेच 5 सब्जेक्ट स्पेशलायझेशन सब्जेक्ट नाही आणि मला मराठी MA मी मराठी केलेला आहे. आता एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही तुमच्या थर्ड इयरला सगळे सब्जेक्ट होते हे दाखवलेलं आहे. मी विचारलेलं आहे की तुम्हाला स्पेशलायझेशन कोणते होते, म्हणजे असा कोणता सब्जेक्ट आहे ज्याचे पेपर्स तुम्ही जास्त दिलेले आहे, तो विषय आपल्याला स्पेशलायझेशनमध्ये ग्राह्य धरता येतो. आता तुम्ही MA Marathi केलं याचा अर्थ तुमचं स्पेशल मराठी आहे, त्यामुळे तुम्हाला मेथडॉलॉजी जी आहे ती मराठी घेणं त्या ठिकाणी महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र ग्रॅज्युएशनवर जर इंग्लिश स्पेशलायझेशन असेल, त्याचे जास्त विषय तुम्ही परीक्षा दिलेली असेल पेपर घेऊन, तर एक प्रकारे इंग्लिशसुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी देता येऊ शकतं. कारण काही विद्यापीठांमध्ये किमान 3 सब्जेक्ट, काही विद्यापीठांमध्ये काही किमान 3 सब्जेक्ट हे स्पेशलायझेशनचे त्या ठिकाणी दिलेले असतात, त्यामुळे तो विचार करणं त्या ठिकाणी महत्त्वाचा आहे. पुढचा प्रश्न विचारलेला आहे, व्हेरीफाईड येत आहे, रिसिप्ट ऑन होल्ड असं दाखवत आहे. आता पार्शली काहीतरी तुम्ही तुमच्या ॲप्लिकेशनमध्ये काहीतरी गोष्ट त्या ठिकाणी दाखवलेली आहे, मात्र ते अपलोड केलेलं नाही. मग अपलोड केलेलं नाही याचा अर्थ असा की तुम्हाला रिसिप्ट किंवा डॉक्युमेंट त्या ठिकाणी महत्त्वाचा आहे आणि ते नाही म्हणून त्या संदर्भातली रिसिप्ट जी आहे ती त्या ठिकाणी गरजेची आहे. रिसिप्ट ऑन होल्ड याचा अर्थ तुम्हाला ती प्रोड्यूस करावं लागणार आहे, ती त्या ठिकाणी प्रेझेंट अपलोड करावी लागणार आहे, असा त्याचा अर्थ आहे.
हॅलो सर, माझं BE झालं आहे आणि B.Ed.ची CET दिली होती जनरल आणि सायन्समधून, तर मला ॲडमिशन मिळणार का? येस, ऑफकोर्स मिळणार. फक्त या ठिकाणी एक गोष्ट महत्त्वाची आहे ज्ञानेश्वर विश्वास, की BEला मिनिमम 55% मार्क्स त्या ठिकाणी गरजेचं आहे आणि BE हा सब्जेक्ट सायन्स स्ट्रीमचा किंवा विज्ञान शाखेचा आहे, त्यामुळे तुम्हाला विज्ञान आणि गणित हे सब्जेक्ट जे आहे, मेथडॉलॉजी जी आहे ती तुम्हाला B.Ed.साठी मिळू शकते. पुढचा प्रश्न विचारलेला आहे, तुमचे व्हिडिओ खूप अभ्यासपूर्ण असतात, तर तुम्ही B.Ed. सोडून इतरही अभ्यासक्रमाचे व्हिडिओ का नाही बनवत? नक्कीच मी बनवण्याचा प्रयत्न करणार आहे. TET असेल किंवा टेट एक्झाम असेल किंवा इतर स्पर्धा परीक्षा असेल, या संदर्भात सुद्धा मी व्हिडिओ त्या ठिकाणी बनवू शकतो. ही होती विद्यार्थी मित्रांनो सर्व माहिती की जी तुमच्यापर्यंत पोहोचवणं थोडंसं आवश्यक वाटत होतं. ही माहिती तुम्हाला कशी वाटली या संदर्भात आपले कॉमेंट्स नक्कीच कळवा. आणि पुन्हा एकदा जर तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहिला असेल आणि यातील माहिती तुम्हाला ऑथेंटिक वाटत असेल, प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कारण तुमचं लाईक करणं हे एक प्रकारे आम्हाला बूस्ट करत असतं अधिक काम करण्यासाठी. चला तर पुन्हा एकदा नवीन माहितीसह मी तुमच्यासमोर येणार आहे. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.